श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न. नाशिक जिल्ह्यातील येवल्याचे ग्रामदैवत कोटमगाव येथील श्री महाकाली, श्री महासरस्वती, श्री महालक्ष्मी असे त्रिगुणात्मक रूप असलेल्या जगदंबा मातेचा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असून याच जगदंबा मातेच्या मंदिरावर यात्रा उत्सवानिमित्त आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तसेच यात्रा परिसरात टाकलेले दुकाने तसेच पाळण्यांवर देखील असलेल्या विद्युत रोषणाईमुळे कोटमगाव मंदिर परिसर झळाळून निघाला आहे.
उत्तर महाराष्ट्रातील सर्व भाविकांचं आराध्य दैवत जगदंबा माता क्षेत्र कोटमगाव, श्री क्षेत्र कोटमगाव येथे नवरात्र उत्सव मोठ्या उत्सवात भाविकांच्या चालू झालेला आहे. मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येत आहेत आणि ग्रामपंचायत असेल, देवस्थान असेल, मंदिरावर आकर्षक रोषणाई, विद्युत रोषणाई केलेली आहे. पाळणा इथं विविध प्रकारचे साहित्य, लहान मुलांसाठी खेळणी वगैरे किंवा विविध प्रकारचे आयटम इथं आलेले आहेत आणि त्याच्यावर सुद्धा आकर्षक अशी रोषणाई केलेली आहेत. आणि आपल्या देवीच्या गाभाऱ्यामध्ये फुलांची सजावट अतिशय सुंदर प्रत्येक दिवशी वेगवेगळी आपल्याला सर्व भाविकांना पाहायला मिळत आहे आणि अशीच गर्दीचा उच्चांक याही वर्षी नवरात्र उत्सवामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.